नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार.
माढा लोकसभा मतदारसंघात भाजपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. देशातील पहिल्या 10 खासदारात विकास कामांबाबत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा वरचा नंबर लागतो. याचा आम्हाला अभिमान असून भाजप राज्यात मित्रपक्षांच्या बरोबरीने 45पेक्षा जास्त जागा जिंकेल असा विश्वास भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. माढा लोकसभेअंतर्गत कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात तसेच जनसामान्यांच्या भेटीसाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे आज 26 डिसेंबर फलटणमध्ये आले होते. यावेळी त्यांनी माढाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कामाचे कौतुक केले. यावेळी आमदार जयकुमार गोरे, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर, माजी आमदार प्रशांत परिचारक, सोलापूरचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने देशात मोठ्या प्रमाणात विकास कामे केली असून गोरगरिबांपर्यंत अनेक योजना पोहोचवल्या आहेत. मोदी सरकारने केलेली कामे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि जनतेशी कार्यकर्त्यांशी हितगुज करण्यासाठी मी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा केलेला आहे. येत्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात भाजप व मित्रपक्ष 45पेक्षा अधिक जागा जिंकतील हा माझा 100% दावा असून जागा वाटपाबाबत भाजपचे ज्येष्ठ नेते निर्णय घेतील असे बावनकुळे म्हणाले. माढा लोकसभा मतदारसंघात 5 वर्षाच्या काळात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी देशात सर्वाधिक निधी खेचून आणला असून देशातील लोकप्रिय 10 खासदारांमध्ये त्यांचा सर्वात वरचा क्रमांक लागतो. माढा लोकसभा मतदारसंघात अनेकजण इच्छुक आहेत. याबाबत बोलताना इच्छुक असणे हा प्रत्येकाचा हक्क असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. राजकारणातील महत्त्वाच्या बातम्यांचे अपडेट्ससाठी कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करून निवडून कोण येईल याचा अंदाज घेऊनच कोणाला तिकीट द्यायचे याबाबतचा निर्णय भाजपचे पक्षश्रेष्ठी घेणार आहेत. देशातील प्रत्येक लोकसभा मतदारसंघात भाजपला अनुकूल परिस्थिती आहे, त्यामुळे पुन्हा भाजपचे सरकार येणार असून महाराष्ट्रात सुद्धा 45पेक्षा जास्त जागा लोकसभेला मिळणार असल्याचे बावनकुळे यांनी सांगितले.
बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.